नमस्कार मंडळी, तर मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आपला विषय थोडासा वेगळा आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझा motovlogging setup मी नक्की कसा बनवतो आणि कसे motovlog करतो. कारण मागच्या ज्या काही आपल्या व्हिडिओ आहेत त्यामध्ये मला बरेच सारे असे कमेंट आले, मेसेजेस आले की दादा तुझा motovlogging setup आम्हाला दाखव, आम्हालासुद्धा motovlog करायचा आहे, तर motovlogging setup आम्हाला बघायचा आहे. तर आज मी तुम्हाला माझा motovlogging setup मी दाखवणार आहे आणि मी माझ्या motovlogging सेटअपमध्ये आज काहीतरी चेंजेस वगैरे पण करणार आहे, तर ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला या व्हिडिओला आपण इथे सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आधी motovlog करायचो, आपला हा स्टीलबर्डचा एअर SBA 1 helmet आहे, तर यावरती मी असा हा स्ट्रॅप माउंट करायचो. आधी हा स्ट्रॅप इथे लागायचा आणि त्यानंतर आपला गोप्रो यावर माउंट व्हायचा जे बकल लावून. तर बट ह्या स्ट्रॅपचा एक म्हणजे एक तोटा आहे आपण असं म्हणू शकतो, डिसॲडव्हान्टेजेस आहे की हा स्ट्रॅप इथून जर कवर झाला तर आपला हा वायझर आहे तो प्रॉपर लॉक होत नाही, जेणेकरून विंड नॉईज खूप जोरदार येतं आणि त्यामुळे motovlogging करायला पण थोडा त्रास होतो आणि त्यासाठी मी आज motovlogging setup चेंज करत आहे. तर हा जो माउंट आहे त्या माउंटमुळे ॲक्च्युली कॅमेरासुद्धा जर आपली गाडी खड्ड्यातनं रस्ता खराब आहे, कोकण हायवेची काय दुर्दशा झाली तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली, तर त्यावेळी हा पूर्ण हलतो, पूर्ण एका जागी स्थिर नाही राहत. त्यामुळे याला प्रत्येक वेळी आपल्याला टाईट करून हे करायला लागतं, सेट करावं लागतं व्यवस्थित. त्यामुळे हा जो आहे तो मी आता काढून टाकतो आहे आणि जो गोप्रोसोबत आपल्याला मिळाला होता जो माउंट आहे तो आज आपण इथे प्लेस करणार आहोत आणि प्रॉपर MCL वगैरे लावून आपण इथे प्लेस करणार आहे. त्यावरती हा लागेल आपला जे माउंट आणि त्यानंतर आपला लागेल हा गोप्रो. तर चला त्या प्रोसेसला सुरुवात करूया आणि तुम्हाला पुढे अजून डिटेल देतो. तर मित्रांनो, हा पहिल्यांदा आपण ह्याचा आता इथे मार्किंग करून घेऊया आणि प्रॉपर पेनाने थोडं मार्किंग करून घेऊ, जेणेकरून आपल्याला हा मिडलमध्ये लावता आला पाहिजे. त्यामुळे पेनाने आधी हा मार्किंग करून घेऊया प्रॉपर. प्रॉपर मार्किंग झाल्यानंतर आपण थोडा पॉलिश पेपरने घासून घेणार आहोत, जेणेकरून हा जो माउंट आहे तो ह्याच्यावर प्रॉपर चिपकेल, कारण ह्याच्यावर ऑलरेडी जी शाईन केलेलं आहे त्यामुळे तो भाग खूप एकदम असा स्लिपरी आहे. त्यामुळे ह्याला आपण थोडं पॉलिश करून थोडं रफ करणार आहोत आणि त्यानंतर तो चिपकवून त्याच्यावर प्रॉपर आपण MCL mount करणार आहोत. तर आपण आता हे प्रॉपर पॉलिश करून घेऊया, जेणेकरून आपला जो MCL आहे आणि जो आपला माउंट आहे तो व्यवस्थित चिपकेल, कारण हा स्लिपरी भाग आहे, ह्याच्यावरून तो पटकन स्लाईड होऊ शकतो. त्यासाठी हा पट थोडा पॉलिश करून घेणं गरजेचं आहे. हे बघा, थोडा इथे आपण पॉलिश करून घेणार आहे आणि हा जो भाग आहे थोडा रफ बनवलेला आहे, जेणेकरून आपला जो माउंट आहे तो प्रॉपर तिथे चिपकेल. तर बऱ्यापैकी आपली रफनेस आलेली आहे त्या ठिकाणी. तर आता आपण एमसील मिक्स करून घेऊया आणि त्यावरती चिपकवूया. थोडासा आपल्याला पार्ट हा जो माउंट लागतो तो हा पूर्ण असा खालच्या बाजूने लागतो, पण आपल्याला थोडासा जो टिल्ट पाहिजे समोरच्या दिशेने, त्यामुळे आपण आधी प्रॉपर एमसील लावूया आणि त्यानंतर हा त्याच्यावरती चिपकवूया, जेणेकरून आपल्याला हा प्रॉपर शेप देता येईल त्यासाठी. तर आधी एमसील आपण मिक्स करून घेऊया. मी एमसील वापरतो ॲस्ट्रलचा बॉन्ड. तर पटकन ह्याच्यात दोन कॉइल्स आहेत, प्रथमतः जास्त मिक्स करू नका, नाहीतर मग एक्स्ट्रा तुमचं उरेल आणि मग ते फेकून द्यावं लागेल. त्यासाठी थोडंसं लिमिटमध्ये आधी मिक्स करा आणि त्यानंतर त्याचा वापर करा. असंच नाही आहे की तुम्ही ॲस्ट्रलचाच बॉन्ड वापरला पाहिजे, एमसील तुम्ही कोणताही वापरू शकता, कोणत्याही कंपनीचं. ते वापरून तुम्ही एमसील प्रॉपर मिक्स करून घ्यायचं. जेवढी क्वांटिटी तुम्ही दुसऱ्या ह्याची घ्याल त्याच क्वांटिटीमध्ये ते घ्या, नंतर ते प्रॉपर मिक्स नाही होणार आणि नंतर मग ते व्यवस्थित चिपकणारसुद्धा नाही. त्यामुळे प्रॉपर त्यांची जी क्वांटिटी घ्याल ती सेम घ्या. प्रॉपर आता मिक्स करून घेऊया आपण. याला मिक्स व्हायला बराच वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही जरा जास्त वेळ त्याला मिक्सअप करा. तर हा एकदम चिकट असल्याकारणाने हाताला सुद्धा खूप चिपकतोय. तर आपला हा प्रॉपर आता गोळा तयार झालेला आहे आणि तो आता आपण व्यवस्थित चिपकवूया एकदम सावधानरित्या. हा प्रॉपर सेट करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो आणि कसा माउंट केला आहे, काय माउंट केला आहे हे तुम्हाला मी दाखवतो.
बऱ्याच परिश्रमानंतर आपला काय असा सेटअप रेडी झालेला आहे. आणि हे बघताय तुम्ही बाजूने पूर्ण मी MCL वगैरे लावलेलं आहे आणि प्रॉपर त्याला सेट मिडलला लावलेलं आहे. त्यामुळे ती काळजी नक्की घ्या की तुमच्याबरोबर सेंटरला तो लागला पाहिजे. ह्याच्या जागी अजून एक तो दुसरा माउंट येतो, पण त्याच्यावर मला थोडा विश्वास कमी आहे की तो पूर्ण प्रॉपर चिपकतो, बट त्याला MCLची वगैरे काही गरज नाही लागत. तर तो तुम्ही यूज करू शकता, पण मला थोडी रिस्की वाटला म्हणून मी हा सेटअप मला करायचा होता बऱ्याच दिवसापासून, बट तो मी आत्ता करतो आहे. आणि हा प्रॉपर आपला सेट झालेला आहे. तर आता प्रॉपर जरा हेल्मेट साफ करून घेतो, कारण बऱ्याच ठिकाणी MCL लागलेलं आहे. हेल्मेट साफ करून घेतो आणि आपल्याला आता ह्याला जवळपास एक दिवस ठेवायला लागणार आहे, त्यानंतर हा कुठे व्यवस्थित सेट होईल. तसं तर 6 ते 10 तासामध्ये तो प्रॉपर होतो, बट आपण पूर्ण ठेवूया आणि उद्या भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता, कारण हा सुकायला खूप वेळ लागतो. तर चांगला सुकू दे आणि त्यानंतर थोडासा हेल्मेट पण साफ करतो व्यवस्थित, कारण बऱ्याच ठिकाणी इथे हेल्मेटला बघा इथे MCL वगैरे लागलेलं आहे, त्याला प्रॉपर अजून थोडा फिनिशिंग टच देतो आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट आता उद्या भेटतो. आणि उद्या तुम्हाला प्रॉपर सेटअप आणि आपला नवीन कॉकपिट व्ह्यू कसा असेल तो तुम्हाला दाखवतो, कारण मी तरी फर्स्ट टाईम असा सेटअप केला आहे. त्या सेटअपचा मला एक अंदाज होता की आपला व्ह्यूइंग अँगल कसा असेल आणि काय असेल. ह्या सेटअपचा प्रॉपर मलासुद्धा अजून माहिती नाही की व्ह्यू अँगल कसा असेल. तर आता हा सेटअप तर केलेला आहे, रिस्क घेतलेली आहे, पण बघूया आपला सेटअप कसा होता आणि व्ह्यू अँगल कसा येतो ते. तर चला उद्या भेटतो आता डायरेक्ट तुम्हाला.
The next morning.
Finally आपला जो आपण माउंट केला होता तो प्रॉपर फिक्स झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही प्रॉपर एकदम फिक्स झाला आहे आणि एकदम छान एकदम परफेक्ट बसलेला आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये. तुम्ही बघू शकता. आता मी त्याला जे बक्कल लावलेलं आहे आणि यावरती आपला असा GoPro mount होईल आणि त्यानंतर आपलं माईकचं कनेक्शन. बट मी माईकचं कनेक्शन ऑलरेडी करून ठेवलेलं आहे आणि प्रॉपर ही जी आपली कॉर्ड आहे ही आपल्या कॅमेऱ्याला कनेक्ट होते आणि पूर्ण वायर आहे ती ते आतमध्ये पॅडिंगच्या आतमध्ये आहे. आणि तुम्ही माईक बघाल तर त्याचं इथे या ठिकाणी म्हणजे गालाजवळ प्लेस केलेला आहे, कारण जर तो फ्रंटला तुम्ही ठेवला तर तो आवाज खरखरणार, तो आवाज प्रॉपर येत नाही. त्यामुळे कधी पण तुम्ही जर माईक प्लेस केलात तसं गालाजवळ प्लेस करा, जेणेकरून तुमचा जो खरखरणारा वाऱ्याचा आवाज वगैरे आहे तो जास्त रेकॉर्ड नाही करत, प्रॉपर तुमचा आवाज रेकॉर्ड केला जातो. त्यामुळे कधी पण माईक रेकॉर्ड तुम्ही राईट किंवा लेफ्ट साईडला कोणत्याही तुम्हाला जिथे प्रेफर वाटेल तिथे तुम्ही माउंट करू शकता. आणि असा काही आपला माईक लावलेला आहे. आणि मी माईक वापरतो तो हा मावनोचा माईक वापरतो. तुम्हाला वाटल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. motovlogging करताना मावनोचा आणि बोयाचा MM1 बोयाचा MM1 हा ब्लॉगिंग करताना मी मोस्ट ऑफ ठिकाणी वापरतो. हा माईक बोयाचा क्वालिटी ठीकठाक आहे, व्यवस्थित व्हॉइस रेकॉर्ड करतो, त्यामुळे हा बोयाचा मी माईक यूज करतो. आणि बाकी सारी ॲक्सेसरीज माझ्या या बॉक्समध्ये आहे. त्यात बॅटरी चार्जर आहे, एक्सटेंडर आहे, त्यानंतर हे बारीक सारे स्क्रू झाले किंवा माईकच्या वायर्स झाल्या, आपला मावनोचा, आणि प्लस हा मी अजून एक कॉलर माईक यूज करतो. हा साधा माईक आहे 200 रुपयाचा, त्यामुळे ठीकठाक हा पण सुद्धा व्हॉइस रेकॉर्ड करतो. तुम्हाला आता आवाज येतच असेल. तर आता आपण या ठिकाणी आपला गोप्रो माउंट करूया आणि बघूया आपला व्ह्यू कसा येतोय, काय येतोय. मला थोडासा डाऊट येतोय कारण कॉकपिट व्ह्यू बघूया आता रेकॉर्ड करू, त्यानंतरच तुम्हाला सांगेन मी. आता यामध्ये आपण आपला माईक अडॅप्टर लावूया आणि त्यानंतर तुम्हाला आता मी डायरेक्ट भेटतो आपल्या कॉकपिट व्ह्यूवरती आणि आपला व्ह्यू अँगल कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. चला.
तर मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला हा अँगल? आणि मला थोडाफार अंदाज नाही आहे की अँगल कसा येतो आहे आणि कसा नाही, कारण आपण बरेच सारे चेंजेस केलेले आहेत त्यामुळे. तर हा अँगल तुम्हाला कसा वाटतं जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि तुम्हाला पण या व्हिडिओतनं काही इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पटकन एक लाईक करून टाका. आणि तुमच्या अशा कोणत्या मित्राला जर motovlog करायचे असेल पण अंदाज येत नसेल कसा करायचा काय करायचं ते, तर एकदा त्याला ही व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि असंच एक छोटीशी राईड घेण्यासाठी मी आलो होतो बाहेर, आपला व्ह्यू अँगल पण त्याने समजेल. आणि आता वायझरसुद्धा प्रॉपर बंद होतोय, त्यामुळे विंड ब्लास्ट जास्त आतमध्ये होत नाही आहे. त्यामुळे चला हे व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर पटकन जाऊन इंस्टाग्रामवरती फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला माझे लाईव्ह अपडेट्स भेटत राहतील. आणि भेटू अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.